नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं.
काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय. फक्त चार महिने.
असं काय झालं की पवारांचेच हे दोन शिलेदार एकमेकांवर टीका करतायत आणि तेच समजून घ्यायचं या व्हिडिओतून, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडीतून पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ जागांवर दणदणीत विजय मिळवला. साताऱ्याची जागा थोडक्यात हुकली तर रावेरमध्ये पक्षाला आणखी काम करावं लागणार आहे याची चर्चा झाली. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाच्या विजयानंतर राज्यात सगळीकडे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना या विजयाचा सरसेनापती असल्याची बॅनरबाजी सुद्धा झाली. आणि त्यानंतरच नगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यात रोहित पवारांनी सुद्धा यावरूनच सुनावलं आणि मग त्याला जयंत पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. आणि विशेष म्हणजे या दोघांच्या आरोप प्रत्यारोपांमध्ये नगरच्या या वर्धापन सोहळ्यात जे झालं त्यात अजित पवार गटानंही उडी मारली. आता हे सगळं प्रकरण काय ते समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे म्हणजे गेल्या वर्षीच्या जून महिन्यात जावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खऱ्या अर्थानं उभी फूट त्यावेळी पडली. शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतण्या अखेर राजकीयदृष्ट्या विभक्त झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवारांना दिलं तरी सर्वोच्च न्यायालयानं मात्र या प्रकरणी अजूनही हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची जाहिरात देण्याचं आवाहन अजितदादा गटाला केलं आणि आता हा खटला सर्वोच्च न्यायालय दरबारी सुरू आहे. त्यामुळे इथेच जो काही खटका उडाला आणि तिथेच शिंदेंप्रमाणे राष्ट्रवादीचे चाळीसहून अधिक आमदार अजितदादांसोबत गेले आणि त्यांच्यासोबत सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे दोन खासदार सुद्धा अजितदादांसोबत गेले. पण पक्ष फुटल्यानंतर अनेकदा जयंत पाटील भाजपात जाणार का की अजितदादांची साथ देणार अशा आशयाच्या चर्चांनी सुद्धा राजकीय वर्तुळात जोर धरला. त्यातच मधल्या काळात शरद पवारांवर जेव्हा आरोप विरोधकांकडून केले जात होते त्यावेळी जयंत पाटलांपेक्षा खुद्द राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि खासदार सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे आणि जितेंद्र आव्हाड यांनी विरोधकांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिली. त्यामुळे जयंत पाटलांच्या भूमिकेवर वेळोवेळी संशय घेण्यात आला आणि त्याच संशयाचं रूपांतर आपल्याला नगरमधल्या कालच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात रोहित पवारांच्या भाषणातही दिसून आलं आणि याच कार्यक्रमातल्या भाषणात जयंत पाटलांनीही त्याला उत्तर दिलं. तर सुरुवातीला आपण पाहूयात रोहित पवार नेमकं काय म्हणाले होते.
लोकसभा फक्त ट्रेलर होतं आणि येणारी विधानसभा हे खऱ्या अर्थाने पिक्चर असणारे, जिथून कडून भाजप या महाराष्ट्रातून मित्र पक्ष हे हद्दपार झालेले आपल्या सर्वांना तिथं बघायला मिळतील. भाजपचे एक नेते कुठल्या तरी मुलाखतीमध्ये बोलत होते की शरद पवार जी की राजनीति का एरा समाप्त हो गया. काल सेंट्रल हॉलमध्ये बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितल्यानंतर त्यांची आजची काय परिस्थिती आहे हे आज आपल्या सर्वांना तिथं कळतं. आणि ती जर कुणी केली असेल तर या पैलवानाने, या वस्तादाने त्या ठिकाणी या इलेक्शनमध्ये करून दाखवलेली आहे. मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. Maharashtra मध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
आता रोहित पवारांनी आरोप केल्यावर गप्प बसतील ते जयंत पाटील कसले? मग पवारांसमोरच जयंत पाटलांनी रोहित पवारांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं.
आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर आठ खासदार निवडून आले आहेत. मी काही मोदींसारखी किंवा भाजपसारखी चुकी करणार नाही चारशे पार म्हणायची. मला प्रत्येक सीट निवडून आणायचं अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. समोरच्याला अंदाज न लागून देता निकाल आणायचं काम आपण सगळ्यांनी करायचं. त्यामुळे थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा Maharashtra तल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. मी चुकीचा वागलो तर ह्या Maharashtra तल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही चार महिने आपण एका दिलानं राहू.
तर तिकडे पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी सुद्धा रोहित पवारांच्याच पावलावर पाऊल ठेवलं आणि विकास लवांडे यांनी नुकतंच शशिकांत शिंदे किंवा रोहित पवार यांच्याकडे राज्याची मुख्य जबाबदारी देण्याची मागणी केली. निष्ठावान लढाऊ नेते शशिकांत शिंदे आणि युवा आमदार रोहित पवार यांच्याकडे आता प्रदेश पक्ष संघटनेची मुख्य जबाबदारी द्यायला हवी, तसंच सर्वांना सोबत घेऊन राष्ट्रीय पातळीवर सुद्धा पक्ष संघटना वाढवली पाहिजे अशी भूमिका सोशल मीडियावर या विकास लवांडेंनी मांडली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार गटातल्या अंतर्गत धुसफुसीची चर्चा सगळीकडेच झाली. नगरच्या सभेतही त्याचा प्रत्यय आपल्याला पाहायला मिळाला आणि यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडूनही प्रतिक्रिया आली.
त्यांचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर याविषयी महत्त्वाची टिप्पणी केली. ते नेमके काय म्हणाले तेही पाहूयात. मागच्या वर्षी पक्षाच्या वर्धापन दिनी अजितदादा पवार यांनी विरोधी पक्षनेते सोडून पक्षाची जबाबदारी मागितली होती, परंतु त्यांना ती दिली नाही. ज्या ज्या वेळी प्रदेशाध्यक्ष बदलण्याची वेळ आली त्या त्यावेळी जयंत पाटील यांनी ती वेळ मारून नेली. काल अहमदनगरमधल्या सभेत सुद्धा त्यांनी वेळ मारून नेली. विधानसभेपर्यंत प्रदेश अध्यक्षपद राहू द्यावं असं ते जाहीर भाषणात म्हणालेत. तिथं अनेक लोकांची इच्छा आहे जयंत पाटील हे साहेब गट वाढवण्याला महत्त्व देतात, पक्ष वाढवणाऱ्या एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे, परंतु त्यांनी परत वेळ मारून नेली. अनेक दिवसांपासून संघटनेत काम करण्याची इच्छा व्यक्त करणारे रोहित पवार पक्षाच्या पुढच्या वर्धापन दिनापर्यंत कंटाळून अजितदादांसारखा निर्णय घेतील असं सूचक वक्तव्य आणि एक प्रकारे आगीत तेल ओतण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी केलंय. त्यामुळे सूरज चव्हाणांनी वेळ साधली आणि रोहित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा एकदा जयंत पाटलांवर निशाणा साधला. काकांनंतर पुतण्याही जयंत पाटलांना कंटाळलाय का अशा आशयाची चर्चा आता राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. मात्र आजोबांची साथ सोडणार नाही असं रोहित पवारांनी वेळोवेळी बोलून दाखवलंय. त्यामुळे रोहित पवार अजितदादांसारखं पाऊल उचलू शकतात का? आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या वेबसाईटला भेट नक्की द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.